आज यवत गावी दोरगे तात्यांच्या इथं बैलाचं पूजन केलं. पालखी सोहळ्यातली मान्यवर मी प्रमुख आमच्या हस्ते नंतर तेवीस तारखेला सकाळी नऊ वाजता बैल यवतवरून पंढरपूर सासवडला येणार आहे.
सासवडला येणार आहे म्हणजे बैल जोडी घेऊन घरमालक येणार आहे.
बैल स्वतः मालक येणार आहे. हां,
आज तुम्ही फक्त पूजन करण्यासाठी आला आहात.
पूजन पूजन करण्यात आलो होतो आम्ही.
योगीराज चांगावटेश्वर या पालखीसाठी बैलांची तयारी जोरदारपणे चालू आहे. यवत या ठिकाणी बबन तात्या दोरगे यांच्या घरातून सर्व महिलांनी बैलांची पूजा करून पा चांगावटेश्वर पालखीच्या रथाला हा बैलजोड असतो.
अजून एक सांगायचं थोडं. या पालखी या पालखी सोहळ्याच्या बैलांचे वैशिष्ट्य असे आहे की ही दोनच बैल सासवड पासून पंढरपूर पर्यंत जातात आणि पंढरपूरवरून निघाल्यावर पुन्हा सासवडला येतात. ही दोनच बैलाची जोडी रथ नेती बी आणि माघारी आणून पोच करती.
आणि अंतिम बर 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 बघा वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्य आहे.
हे ह्या बैलांचं आणि वैशिष्ट्य आहे. हे कुठल्याही पालखी सोहळ्याचं दुसऱ्या नाही.
नाहीये नाही, बरोबर आहे.
या इकडं.
पालखीची तयारी सुरू आहे. यवत येथील बबन तात्या दोरगे यांच्या इथून या बैलाची पूजा करून पालखीला जाण्याच्या मार्गावर आहेत.
सरळ धर तोंड, तोंड सरळ धर. हलवू नका आता, लय हे वाकडं तोंड तर करता येते.
योगी महाराज चांगावटेश्वर रथाच्या पालखीला हा यवत येथील बैलजोड असल्याने आज या ठिकाणी या बैलांची पूजा केली जात असून चांगावटेश्वर पालखी रथाच्या तयारीला हे कुटुंब लागलेलं आहे आणि आज यवत या ठिकाणी या बैलांची पूजा करून पालखीसाठी जाण्याच्या तयारीत केली जात आहे.
आपल्या यवतला सगळ्यांना जेवायला सोहळाच घाली, मी सोहळ्याला नाही
आधी नाही, आता नाही, नंतर नाही, यांचं झाले.
ह्या चांगावटेश्वर पालखीचे व्यवस्था हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत आणि हा बैलजोड यवत या ठिकाणी बबन तात्या दोरगे यांचा हा बैलजोड अनेक वर्षापासून या पालखी रथाला पंढरपूर या ठिकाणी घेऊन जात असतात. योगीराज चांगावटेश्वर पालखी सोहळ्यासाठी बबन तात्या दोरगे यांच्या बैलजोडीची तयारी जोरदार सुरू आहे. या ठिकाणी बबन तात्या दोरगे यांच्या कुटुंबातील सर्व महिलांनी बैलांची पूजा करून तेवीस तारखेला योगीराज चांगावटेश्वर पालखी रथाला हा जोड अनेक वर्षापासून
जनार्दन तुकाराम वाबळे, चांगावटेश्वर पालखी सोहळा प्रमुख. योगीराज चांगावटेश्वर महाराज पालखी सोहळा आणि ह्या सोहळ्यासाठी कायमस्वरूपी जोपर्यंत दोरगे त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझी बैल असतील, त्यांच्या त्या विनंतीला मान देऊन आम्ही त्यांना हा मान दिलेला आहे. आणि आज गेली आठ वर्षे त्यांची बैल दोन रथाला चांगावटेश्वर सोहळ्याच्या रथाला असतात आणि येथीलच छबन कुदळे यांची दोन बैल नगारा गाडीला असतात. त्यांचे बी मला वाटतं चार वर्षे पूर्ण झालेली.
पालखी कधी निघणार आहे?
पालखी सासवडवरून तेवीस जून रोजी निघणार आहे अकरा वाजता सकाळी.
अकरा वाजता.
सकाळी पालखी तिथून निघाल्यानंतर खानोडी मार्गे नेमाणी पारगावला मुक्काम पाहिला. दुसरा मुक्काम वाघापूर चौफुला मार्गे असं खाली शिंदावण, शिंदावण्यातून डाळिंब, डाळिंबवरून बोरी आईंदीला मुक्काम, बोरी आईंदीवरून तिसरा मुक्काम यवतला हायवेनी, बोरी फाट्यावरून हायवेनी तिथे यवत, यवत ते पाटस, पाटस पासून पुढे रावणगावला, रावणगाव ते भिगवण. आज एक दिवस कमी आल्यामुळं शेटफळगडला का मुक्काम कमी केलेला आहे. खांडतीत असल्यामुळं एक मुक्काम कमी झालेला आहे, त्यामुळे एक एका ठिकाणचा मुक्काम कमी केलेला आहे. नाहीतर मग खडकीवरून रावणगाव ते खड खडकीवरून अशी शेटफळा जाते आणि शेटफळावरून भिगवणला मुक्कामी असते. भिगवणवरून एक नंबर डाळच हायवेलाच आणि डाळच ते इंदापूर, इंदापूरवरनं मग अकलूज मार्गे अकलूजला जाते. अकलूज मार्गे पंढरपूरच्या वारी वाट्याने जाऊन दुसरा मुक्काम अकलूज नंतर वेळापूरला पुढं बोंडल्याला होतो, वेळापूर मार्गे, आणि बोंडल्याहून शेगाव आणि शेगावहून वाखरी, दशमीला पंढरपुरात.
पंढरपुरामध्ये जाते हे पालखी सासवडवरून.
हो. चांगावटेश्वर पालखी सोहळा हा पंढरपूरमध्ये दशमीला संध्याकाळी पोहोचल्यानंतर श्री संत चांगावटेश्वर मठ, थोरला विप्रदत्त घाट, दर्शन बारीला मुक्कामी असतो.
सासवडवरून हा तेवीस तारखेला निघणार आहे आणि आज तुम्ही यवत येथे आलेला आहात.
तेवीस तारखेला. हो.
यवत येथील शेतकरी आणि वारकरी संप्रदायात असणारे कुटुंब म्हणजे बबनतात्या दोरगे यांच्या या बैलजोडीचा मान या पालखीला असतो. आणि त्याचप्रमाणे दुसरे बैलजोड आहे ते छबन कुदळे यांच्या नगारेच्या गाडीला त्यांचा एक बैलजोड असतो. तर हे सर्व पालखीचे विश्वस्त मंडळ आज यवत या ठिकाणी आलेले आहे. आज बबन तात्या दोरगे यांच्या कुटुंबातील आणि फॅमिलीतील सर्व महिलांनी बैलांची पूजा करून पालखीसाठी रवाना करण्याची तयारी केलेली आहे. रामकृष्ण हरी.
शंभू, ए शंभू, राहू दे, राहू दे, काय नाही होत.